नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण तीस जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण तीस जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा भविष्यात कापसाच्या भावावरती काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर तीस जून पर्यंत कसे राहणार कापसाचे भाव, चला बघूयात.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजार बघा. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाचा भाव हा एकाहत्तर ते बहात्तर सेंट्सच्या दरम्यान आहे. जो कापसाचा भाव इथून दीड महिन्यापूर्वी आपल्याला एकशे चार सेंट्सच्या आसपास सीबॉट वरती दिसला होता, त्याच कापसाचा बाजार भाव सध्याच्या कंडिशनला साडेतीन वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती म्हणजे सी बॉटवर एकाहत्तर पॉईंट छत्तीसचा जो होता लो लेवल लावून सध्या बहात्तर सेंट पर्यंत येऊन स्थिरावला आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी कापसाच्या भावातील मंदी आहे याचा कुठेतरी इम्पॅक्ट देशातील बाजारावरती होत आहे. जागतिक बाजारात भविष्यात ब्राझील आणि ऑस्ट्रेलियाचं जे कापसाचं उत्पादन वाढून त्या ठिकाणी मार्केटमध्ये कापूस जास्त येण्याची शक्यता आहे. यामुळे या ठिकाणी कापसाची विक्री ही मोठ्या प्लेयर्स करून वाढली आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव दबावात आहे. हा एक महत्वाचा फॅक्टर आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव सध्या दबावात आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला इथून जवळपास चार आठवड्यापूर्वी सांगितलं होतं की मित्रांनो, एक जून नंतर खरीप हंगामासाठी आपल्याला पैशाची आवश्यकता आहे. ही पैशाची आवश्यकता खत बियाणासाठी असणार आहे आणि यामुळे आपण आपल्यापाशी असणारा उरला सुरला कापूस मोठ्या प्रमाणात विकणार आहोत. आपणही तसंच केलं, सर्वांनी तसंच केलं आणि ज्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री वाढताना दिसली आणि कापसाचा भाव तुम्हाला यामुळे दोनशे रुपयांनी घसरून सात हजार ते सात हजार पाचशे दरम्यान सध्या येताना दिसलाय. घाबरू नका, कारण पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री शंभर टक्के कमी होणार, कारण शिल्लक साठा फार कमी आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाच्या भावात पुन्हा तेजी येणार आहे. या तेजीमध्ये कापसाचा जो बाजारभाव आहे तो पुन्हा पूर्ववत सात हजार दोनशे ते सात हजार सातशे दरम्यान दिसणार आहे. म्हणजे तुम्हाला तीस जूनपर्यंत कापसाचा भाव सात हजार ते सात हजार दोनशे दरम्यान दिसणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, विक्रीचा विचार करत असाल की भविष्यात कापसाच्या भावात काय प्रचंड तेजी येणार नाही, म्हणून पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर ते दोनशे तेजी कापसाच्या भावात दिसली की तर शंभर टक्के कापसाची करा विक्री, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.